केस झडती, केस गळती तसेच केसांवर अतिशय आरोग्यदायी असे आवळ्याचे ज्यूस, त्याबरोबरच स्किनला देखील खूपच आरोग्यदायी असे ग्लो देणारे आवळ्याचे ज्यूस आज आपण पाहणार आहोत. एकदा जास्त आवळे आणून तुम्ही अशा प्रकारे ज्यूस फ्रीजरला आरामशीर बरेच दिवस स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. पावशेर आवळे ना पहा अशा प्रकारे कापून घेतलेले आहे, बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. बारीक मिक्सरचे भांडे घेतले, त्यामध्ये जेवढे आवळे बसतील तेवढे घातलेले आहेत. आता यामध्ये घातलेले आहे आपण ना कढीपत्ता, त्यानंतर सेंधव मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. तर एवढंच मटेरियल आपण वापरणार आहोत आणि पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण मिक्सरला छान फिरवून घेऊयात. आणि फिरवल्यानंतर आपल्याला पहा अशा प्रकारे एक चाळणी घ्यायची आहे, खाली एक कटोरा घेतलेला आहे, त्यामध्ये ज्यूस घालून घेतलेला आहे आपल्याला, म्हणजे गाळून घ्यायचा आहे आपल्याला हा ज्यूस. आणि बाकी जे आवळे आहेत ना ते आपण फक्त पाणी घालून बारीक करणार आहोत, कारण जे साहित्य घालायचे ते आपण आधीच घातलेले आहेत. आणि पहा अशा प्रकारे तुम्ही ह्याचा रस काढू शकता, म्हणजे हात देखील भरणार नाहीत. तर अशा प्रकारे दाबून दाबून ह्याचा रस काढायचा. आणि हा जो चोथा उरलेला आहे ना तर पूर्ण चोथा मिक्स करून आपण परत हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही साहित्यामध्ये आवडीनुसार प्रमाण घालू शकता बरं का तुमच्या. तर हे सर्व साहित्य घातले, सेंधव मीठ वगैरे घातले ना तर आवळ्याचे ज्यूस खूप छान लागते, तुरट अजिबात लागत नाही आणि कोणीही लहान मुले देखील सहज पितील अशा प्रकारे लागते बरं का. दुसरी देखील आवळ्याची बॅच अशा प्रकारेच आपण गाळून घेतली ज्यूस करून. आणि जो चोथा आहे ना तर तो पूर्ण घेऊन आपण त्यामध्ये देखील पाणी घालून एकदा फिरवून घेणार आहोत, म्हणजे अजून जो अर्क राहिलेला आहे ना आवळ्याचा तो देखील निघून येईल. तर हे देखील आता मस्तपैकी आपण आहे ना काढून घेऊयात ह्यामध्ये. आणि जसं व्हिडिओमध्ये दिसतं असं चमच्याने दाबायचं, म्हणजे हात देखील आपले भरले जात नाही. आणि मस्त असे ना आवळ्याचे ज्यूस रेडी होते, कोणी देखील पिऊ शकता, लहान मुले देखील पिऊ शकता, एवढे तुरट लागत नाही. आपण ह्यामध्ये जे साहित्य घातलेले आहे ना त्यामुळे हे ज्यूस आहे ना ते खूप छान तयार होते. नक्की अशा प्रकारे एकदा करून पहा, सांगितलेले साहित्य घाला आणि तुम्ही हे ज्यूस आहे ना फ्रीजरला नक्की बरेच दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि कधी वाटेल तेव्हा घेऊन पिऊ शकता. केसांना तर खूपच छान आहे, त्याबरोबर स्किनला देखील खूप छान आहे बरं का. हे म्हणजे खूप इफेक्ट होतो. तुम्ही पंधरा दिवस हे घ्या, खूप खूप तुम्हाला इफेक्ट, म्हणजे गोळ्या औषधांपेक्षा किंवा काही केमिकल घेण्यापेक्षा, आता केमिकलची दुनिया आहे सर्वांनाच माहिती आहे, काही केमिकल घेण्यापेक्षा हे असं नॅचरल आपण घरी केलेला आवळ्याचा ज्यूस कधीही चांगलं. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.